नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, झाला का स्वयंपाक वगैरे, चहा पाणी? माझा पण स्वयंपाक झाला आहे, चहा वगैरे झाला आहे आणि आता मी बनवत आहे खीर मस्तपैकी. चला तुम्हाला दाखवते, टिकली पडली वाटतं. तर चला मी आता शेवाई भाजून घेतलेली आहेत मस्तपैकी. हे बघा, शेवाई मस्त अशी छान अशी भाजून घेतलेली आहे बघा. आणि जास्त व्हिडिओ काय आता मोठा बनवत नाही बरं. आणि बघा मनुके मनुके टाकते आता. हे बघा काजू बदाम. आणि हे आहे वेलची आणि थोडी साखर टाकली होती, म्हणजे ते वाटतं मग लवकर. छान अशी आज खीर बनवूया. आणि चला आता दूध टाकते मी, साखर टाकायची अजून. दूध टाकलं, साखर टाकायची आता. हे बघा साखर टाकू आपण आता. मस्त खीर बनवूया. साखर टाकते आता.
हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहात? बरे आहात का? मी पण बरी आहे. बरी म्हणजे तब्येत बरी नाही आहे, पण बरीच म्हणायचं. आले आहे कामावर, आता थोडंसं काम करते आणि घरी जाते, आराम करते. तर काही व्हिडिओ टाकायला वेळच भेटत नाही, काय करावं. हाय सगळ्यांना, झालं का संध्याकाळचा चहा पाणी? तर मला जायचं आहे बाजारात, भाजी वगैरे आणायची, दूध आणायचं आहे, चहा बनवायचा आहे. मी भाकरी केली आणि भांडे वगैरे घासले. आता सगळं वाटा क्लीन केलं आहे बघा. आणि माझी तब्येत बरी नसल्यामुळं व्हिडिओ येत नाही आहेत, बरंच नाही वाटत. आज सकाळी पण कामावर गेली होती, पण थोडंसं काम करून मी घरी आली आणि आराम केला. जेवण वगैरे काही केलं नाही, काही नाही. आणि आता थोडासा काळा चहा पिले. आता जाते बाजारात, थोडीशी भाजी वगैरे आणते, दूध आणते. आणि तब्येत बरी नसल्यामुळं गावाहून आल्यापासून माझी तब्येतच बरी नाही, त्याच्यामुळं काय दोन्ही चॅनलवर व्हिडिओ येत नाही आहेत माझे. तर उद्या जाणार आहे आता डॉक्टरकडे, इंजेक्शन गोळ्या वगैरे घेणार आहे. तसे मेडिकलचे गोळे खाल्ले होते, पण काय फरक नाही पडला. तर जाणार आहे आता उद्या डॉक्टरकडे बी. काय होतं आहे मलाच नाही समजत, काय करायचं. कामावर तर जाणं गरजेचंच असतंय, काय करता. तसला जास्त बोलायला ताकद नाही मला. जाते आता बाजारात, जायचं इच्छा नाही आता जायची, पण आता जावंच लागेल. भाजी बी पाहिजे आपल्याला, काही चालू वाटत नाही, काही नाही, काय करता. तर चला, तब्येत बरी वाटली ना मला, मग मी टाकत जाईल व्हिडिओ असा तसा. आता 2 दिवसापासून काही म्हणजे व्हिडिओच नाही व्यवस्थित, गावाला गेल्यापासून म्हटलं तरी चालेल. 5-6 दिवसापासून व्हिडिओ काय आपल्या रेग्युलर येत नाहीत, तब्येत बरी नसल्यामुळं. तर चला आता जाते बाजारात, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.